माझे नाव निखिल दिभा वरखंडे इयत्ता चौथी जिपशाला बोचल पडा आज मी उभा आहे ते माझे जागत करण्याचे स्वप्न रंगवण्याचे आणि माझा आयुष्य माझ्या स्वप्नातील पालट गेलं काल मी एका गावाला गेलेलो आणि नाक मुंगीत धरायला लावणाऱ्या गटारी रस्त्याच्या ला कडेला फुटलेला कचरा विहिरीवर पाणी भरण्यासाठी भांडण करणाऱ्या बायका डोक्यात मुंगी आणणारा दारूचा आवाज कचऱ्यात रस्त्यावर उघडी खेळणारे मुले हे सारे पाहून माझे अरे रे काय गाव दिशा जाऊ प्रत्येक गाव असे असेल तर माझा तालुका कसा असेल माझा जिल्हा कसा असेल तर असा असेल माझ्या सोसायटी पद्धती जिथे प्रत्येक गावात सांडपाणीची सोय असते गटारी बंदिस्त असते सर्व सांडपाणी गावाच्या बाहेर नेण्याची सोय असेल कचऱ्यासाठी ओला कचरा सुका कचरा अशी सोय असेल ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट करून त्याचा शेतात वापर केला जाईल सुक्या कचऱ्याचा गुन्हा वापर केला

माझ्या पाड्यांसारख्या अनेक पाड्यांवरची लोक काम नसल्यामुळे इतर सगळ्यांच्या ठिकाणी कामाला जातात सोबत आपल्या मुलांना घेऊन जातात त्यामुळे त्यांची शाळा व अभ्यास बुडतो तर माझ्या स्वप्नातील प्रत्येक लोकांना रोजगार मिळेल कामधंदा उपलब्ध स्थलांतर थांबेल त्यांची मुलांची शाळा व अभ्यास बुडणार नाही त्यांचे ना ना शिक्षण पूर्ण होईल तर माझ्या तर असा असेल माझ्या स्वप्नातील समृद्ध सुंदर असा जय हिंद सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला हे खरे स्वातंत्र्य मिळाले सव्वीस जानेवारी या दिवशी बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक वर्षाची समितीने या समितीने दोन वर्षे स्वतंत्र बनवलं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान मोनला आले आणि आपला भारत स्वातंत्र्य झाला जय हिंद जय महाराष्ट्र मी एकदा दृष्टी शिकते आदरणीय शिक्षकोंचा वेदन करून मी माझ्या प्रश्नाला सुरुवात करते माझ्या प्रश्नाचे नाव आहे झाडे लावा झाडे जगवा वृक्ष हे माणसाचे खरे मित्र आहेत झाडापासून आपल्याला सावले ऑक्सिजन व औषध मिळतात ते आपले नैसर्गिक पासून रक्षण करतात आजकाल निसर्गाचे संतुलन बिघडले आहे त्यामुळे आपल्याला अनेक सामना करावा लागतो धन्यवाद जय हिंद माझे नाव स्वरा आहे मित्र। सर्व आज प्रजासत्ताक जानेवारी दिन साजरा करण्यासाठी आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाल्यानंतर भारताचा राज्यकारभार सुली सुलीवा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्षतेखाली दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली मसुदा समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास रोजी भारताचे संविधान अमलात आले व आपला भारत देश प्रजासत्ताक राष्ट्र बनले आपण सर्वांनी देशाची एकता व अखंडता यांचे सदैव रक्षण केले पाहिजे देश हितासाठी झटले पाहिजे धन्यवाद जय हिंद जय भारत भारत माता की जय नमस्कार माझे नाव रिया पुलिके किना जी पशाला पडा मी आता चौथीस शिकत आहे आज सव्वीस जानेवारी म्हटले नाही त्यांच्या प्रेमला आज स्त्रिया शिकत आहेत आणि स्त्रिया शिकूनच आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासाला अभिनंदन करून माझे दोन तीन शब्द जय हिंद जय यत्ता आज मी उभा आहे ते माझे जागे स्वप्न रंगवण्यासाठी आणि माझा विषय आहे माझ्या स्वप्नातील पद्धती गावाला गेलेलो

अठराशे येथे झाला आणि त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव खंडूजे नेवसे पाटील असे होते एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो प्रजिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा जयंद ठरेल